नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे शेवग्याच्या शेंगांची आमटी करणार आहोत. आम्ही याला आमटी म्हणतो, तुम्ही सार म्हणत असाल. प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या नावाने बोलतं. आता आपण ज्या शेंगा करणार आहेत या शेंगा आता सध्या सीझन चालू आहे तर मोठ्या प्रमाणात मिळतात आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम्स असतात, विटॅमिन्स असतात आणि महिलांनी तर नेहमी ही भाजी खाल्ली पाहिजे, कारण महिलांचे नेहमी कॅल्शियम्स कमी होत असतात. आणि आपण बाहेरच्या गोळ्या घेतो त्यापेक्षा अशा भाज्या खाऊन आपले कॅल्शियम वाढवलेले चांगले. आता इथे आपण ज्या शेंगा घेतल्यात ह्या सोलून घेतल्या, या जास्त नाही सोलायच्या, कमी सोलायच्या, म्हणजे कसं यामधले जे विटॅमिन्स असतात ते निघून जात नाही. जास्त सोलल्या तर त्या सालांमध्ये जे विटॅमिन्स कॅल्शियम्स असतात ते निघून जातात, म्हणून आपण वरच्यावर त्या सोलून घेतल्यात. आता आपण तेल ठेवलं आहे आणि तेलामध्ये इथे आपण कांदा टाकला आहे, लसूण, थोडंसं खोबरं टाकलं आहे. याचं आपण आता इथे वाटण करू. हे सर्व भाजून घेऊ. तेल टाकलं आहे आपण. लोखंडाची कढई घेतली यासाठी की लोखंडाची कढईमध्ये लोह कांद्यामध्ये उतरतं आणि आपल्या शरीरातले ते जे लोह कमी होतं ते आपल्याला असं मिळतं. म्हणून मग पूर्वीच्या काळी जसं लोखंडाच्या कढईत स्वयंपाक करायचे तसंच मी सुद्धा इथे लोखंडाची कढई कांदा भाजण्यासाठी वगैरे किंवा तळण्यासाठी वापरते. आता आपण इथे तेल ठेवलं आहे, तेलामध्ये जिरं टाकलं आहे. तर तुम्ही म्हणाल आज ही भाजी का दाखवते, तर कारण प्रत्येकजण ही करतच असतो, सर्वांना ही भाजी अगदी सोपी आहे त्यामुळे करता येत असेल. पण माझी जर थोडी पद्धत वेगळी असू शकते जरा, त्यामुळे तुम्ही माझी पद्धत बघा आणि जर तुम्हाला आवडली तर नक्की ही पद्धत शेअर करा. आता आपण इथे कांद्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली, मसाला टाकला, हळद टाकलाय आणि ज्या शेंगा आपण कापून घेतल्या त्या शेंगा टाकला, टॅमॅटो, बटाटा सर्व टाकून मस्त हलवून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही जर ही आमटी केली तर नक्कीच घरामध्ये सगळ्यांना आवडेल आणि सर्वजण आवडीने खातील. आता आपण जे वाटण केलंय ते वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं, मस्त परतून घ्यायचं. वाटण चांगलं कांद्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला, सर्व एकजीव करून घ्यायचं. आणि थोडंसं मी इथे मुगाची डाळ टाकले. मुगाच्या डाळीमुळे काय होतं, जी आपण आमटी बनवले ना ती चांगली मिळून येते. आणि वाटणाचं भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते वाटण पाणी यामध्ये ओतलं आहे आणि आणखीन थोडं पाणी टाकलं आहे. म्हणजे जास्त पाणी टाकल्याने काय होतं, आपण आता हे असंच शिजवणार आहेत ना, मग ते चांगलं शिजून येईल तिथपर्यंत ते पाणी थोडं आटेल, म्हणून थोडं जास्त पाणी ठेवलं आहे. हे बघा मस्त उकळ आले. एक 5 ते 10 मिनटं चांगलं हे शिजून द्यायचं. गॅस थोडा स्लो करायचा आणि मीठ टाकायचं.
अगदी सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला ही नक्की आवडेल माझी ही पद्धत. आणि तुमची कोणती पद्धत आहे तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आपला बटाटा शिजला आहे म्हणजे आपली भाजी आमटी इथे तयार आहे. तर ही शेंगांची आमटी किंवा सार कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आता आपण काढून घेऊ डिशमध्ये. अगदी सुंदर कलर आला आहे आणि अगदी मस्त त्याचा सुवास सुटला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. Thank you.